मित्रांनो नमस्कार. तीन जुलै संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचे वातावरण आपल्याला निवळताना बघायला मिळत आहे, परंतु काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्हे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तर पूर्वेकड पश्चिमेकडचा परिसर आणि सोबतच कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागामध्ये आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी विदर्भाचा जो पूर्वेकडचा परिसर आहे, म्हणजेच नागपूरपासून आसपासचा परिसर, यामध्ये घोटी आहे, भंडारा आहे, उमरेड आहे, त्यानंतर वर्धा, कोंढाली, संसार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर आर्वी, अमरावती, अचलपूर, कारंजा, यवतमाळ या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार रात्री आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर यवतमाळ, पांढरकवडा सोबतच पुसद आणि उमरखेडचा उत्तर पूर्वेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ आणि पांढरकवड्या दरम्यानचा जो परिसर असणार आहे म्हणजेच रुई आहे, त्यानंतर यवतमाळ आणि पांढरकवड्या दरम्यानचा परिसर, त्यानंतर वडकी पुणे सोबतच हिंगणघाट या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून काही परिसरामध्ये या भागात पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर कारंजा, वाशिम, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, त्यानंतर डोंगरगड आहे, दुर्गा आहे, अंबागड चौकी, धामतरी आहे, कांकेर आहे, कापसी आहे, त्यानंतर भामरागड आहे. हा जो पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा, त्यानंतर ताडोबा, देसाईगंज, उमरेड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच नांदेड, वाघला आहे, हिंगोली आहे, उमरखेड आहे, त्यानंतर परभणी, माजलगाव, परळी, सैलू, अहमदपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु या भागात पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळणार नाही. हलक्या पावसाचा किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो.
सर्वदूर पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर उदगीर आहे, बिदार आहे, सोबतच बसव कल्याण या भागात सुद्धा विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, त्यानंतर इंदापूर, करमाळा, धाराशिव, जामखेड, बार्शी, बीड हा जेवढा पण मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी रिमझिम पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते. जोरदार पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर राहणार आहे यामध्ये श्रीरामपूर आहे, पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड, वैजापूर, त्यानंतर अहिल्यानगर आहे, जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड हा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे या भागात या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे सुद्धा परिस्थिती अशीच आहे, म्हणजेच जळगाव, मालेगाव, त्यानंतर धुळे आहे, नंदुरबार आहे, साक्री, नवापूर, औवा या भागात सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर नाशिक, पालघर, डहाणू, त्यानंतर इगतपुरी, वाडा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे पुणे आहे, चिपळूण आहे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर, त्यानंतर पणजी व गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जो किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये सांगली आहे, इंदी आहे, त्यानंतर कोडोली आहे, निपणी, गोकाक, जामखांडी, जत, वैजापूर, विटा, कराड, त्यानंतर पंढरपूर या दरम्यान आपल्याला हलक्या पावसाचे ढगाळ वातावरणच बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार आहे. मित्रांनो हा होता दिनांक तीन जुलै रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.